नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. भारताचे लाल सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चंदनाची खुलेआम तस्करी होत असल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे. बीडमध्ये पोलिसांनी तब्बल दोन कोटी चंदनाचा साठा जप्त केला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात चंदनाचा साठा जप्त करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक पाच पाच दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक आयशर वाहन तोडलेल्या चंदनाच्या झाडाची वाहतूक करत असून केजकडून धारूरकडे जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस ठाणे केज व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांच्या पथकाने केज ते धारूर या रोडवर सापळा रचला असता नेहरकर यांच्या पेट्रोल पंपासमोर उभा असलेला आयशर टेम्पो क्रमांक एम एच चोवीस ए यू त्र्याण्णव त्र्याऐंशीच्या चालकाची चौकशी केली असता त्याने त्याचे नाव प्रीतम काशीनाथ साखरे व चौतीस राहणार गुरुवार पेठ अंबाजोगाई व सोबत शंकर पंढरी राख राहणार कवडगाव तालुका केज असे नाव गाव सांगितले. दरम्यान या दोघांना विश्वासात घेऊन विचारले असता चालकाने वाहनात रिकामे कॅरेट असून त्यापुढे चंदन झाडाच्या गाभ्याची लाकडे आहेत. सदरील चोरीचा चंदन हा बाळासाहेब दत्तात्रय उर्फ बालाजी जाधव राहणार केज यांच्या मालकीचे असून त्यांच्या सांगण्याप्रमाणे सदरची लाकडे जालन्याकडे घेऊन जात असल्याचे सांगितले. सदर वाहनात पुढच्या स्टाय साईडला चंदनाच्या झाडाचा गाभा ठेवण्यासाठी pushpa स्टाईलने एक चोर कप्पा असून त्यात चंदनाच्या झाडाचे गाभ्याने भरलेल्या गोण्या आहेत. सदरील वाहन पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या समक्ष चंदनाचा गाभा भरलेल्या गोण्या काढून पाहिले असता त्यात एक हजार दोनशे पस्तीस किलो चंदनाचा गाभा आढळला आहे. बीड स्थानिक गुन्हे शाखेसह केज पोलिसांनी केलेल्या कारवाईत दोन कोटी अठरा लाख एकतीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या प्रकरणी तिघांजणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे, सहाय्यक फौजदार जायभाय, सहाय्यक फौजदार खेडकर, पोलीस हवालदार नसीर शेख, तुषार गायकवाड, भागवत शेलार, कैलास ठोंबरे, पोलीस नाईक दिलीप गीते, मतीन शेख, शिवाजी कागदे, संतोष गीते, महादेव भैरवाड, प्रकाश मुंडे आदींनी केली आहे.